बीडमध्ये आणखी 2 पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. पोलीस अधीक्षक नवनीत कामत यांनी ही कार्यवाही केलेली आहे. पोलीस हवालदार रामदास गिरी आणि चालक बळीराम भाग्यवंत यांना निलंबित करण्यात आलं. परवानगी न घेता गुजरातला जाणं या दोघांना महागात पडलंय. बदलापूरकरांची लवकरच दुर्गंधीतून सुटका होणार आहे, कारण बदलापूर नगरपालिकेने चिकन आणि माशांच्या वेस्टेजपासून कंपोस्ट खतांची निर्मिती करणारा प्रकल्प उभारलाय. जे चिकन व्यावसायिक वेस्टेज जमा करण्यासाठी पालिकेला सहकार्य करणार नाही त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे. हा इशारा पालिका मुख्याधिकाऱ्यांनी दिलाय. नाशिक पालिकेचे 550 उद्यान दिवसभर खुले राहणार आहे. उष्माघात टाळण्यासाठी पालिकेने हा निर्णय घेतलेला आहे. उन्हामुळे नागरिकांना दिलासा मिळावा म्हणून नाशिक पालिकेने हा निर्णय घेतलाय. या निर्णयाचं नागरिकांनी स्वागत केलंय. अनेक उद्यानांमध्ये दुपारच्या वेळेला नागरिकांची गर्दी दिसते आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सांगोल्यामध्ये आंबेडकर स्मारकांचं अनावरण करण्यात आलेलं आहे. नगर विकास विभागानं या स्मारकासाठी 2 कोटींचा निधी दिलाय. माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी यासाठी पुढाकार घेतला होता.
लोकविदु अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्था देवमनुसानां बुद्धो।
पालघरच्या पूर्व आणि पश्चिमेला जोडणारा नवली फाटक कायमस्वरूपी बंद करण्यात आलाय. नागरिकांनी पर्यायी मार्गांचा वापर करण्याचं आवाहन रेल्वे प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. उंबरगाव रोड ते न्यू सफाळे स्टेशनपर्यंतच्या कामासाठी फाटक बंद करण्यात आल्याची माहिती आहे. बदलापूरमध्ये पंतप्रधान आवास योजनेतील स्वस्त घरं 8 लाख रुपयांऐवजी 20 लाख रुपयांना मिळणार आहे. प्रकल्पाला उशीर करणाऱ्या ठेकेदाराला शासनानं 3 वेळा मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे प्रकल्पाची किंमत 255 कोटींवरून 434 कोटी इतकी झाली आहे. त्यामुळे गरिबांसाठीच्या घरांसाठी आता दाम दुप्पट किंमत मोजावी लागणार आहे. पूर्व विदर्भाला पुढील 3 दिवस वादळी वारे, पाऊस आणि गारपिटीचा इशारा हवामान विभागानं दिला. रविवारी दक्षिण मध्य महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. प्रामुख्यानं अमरावती, वर्धा, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यांना पावसाची शक्यता वर्तवली जाते. धाराशिवच्या उमरगा परिसरामध्ये गारांचा पाऊस पडला असल्याचं बघायला मिळतंय. अवकाळी पावसानं फळबागा आणि आंब्याचं मोठं नुकसान झालं. गारांचा पाऊस पडल्यानं शेतकऱ्यांच्या फळबागांचंही नुकसान झाले. नांदेडमध्ये वादळी वारा आणि पावसानं अक्षरशः झोडपून काढलंय. अर्धापूर तालुक्यामध्ये पाऊस आणि गारपिटीमुळे पपईच्या बागा उद्ध्वस्त झाल्या. शेतकऱ्याला अश्रू अनावर झाले. पावसामुळे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालं.
तुळजापूरच्या जळकोट परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस पडला. तुळजापूरमधील जळकोट, नळदुर्ग, होर्टी, मुरटा या भागामध्ये पावसानं जोरदार बॅटिंग केली. अचानक आलेल्या गारांच्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं. गारांच्या पावसाचा बागायतदार शेतकऱ्यांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झालेला आहे. वादळी वाऱ्यामुळे अनेक घरांची पत्रं उडाली आहे. अर्धापूर तालुक्यातील आंबेगाव जोरदार पावसानं झोडपून काढलंय, तर अनेक ठिकाणी शेती पिकांचं नुकसान होण्याची भीती आहे. अमरावतीच्या अनेक भागात वादळी वाऱ्यासह पाऊस झालाय. जोरदार पाऊस पडल्यानं शेती पिकांचं नुकसान होण्याची शक्यता आहे. या अवकाळी पावसामुळे उन्हाळी हंगामातील पिकांना धोका निर्माण झालेला आहे. नाशिकच्या बागलाणमध्ये शॉर्ट सर्किटने आता आंब्याच्या बागेचं नुकसान झालंय. आगीच्या ठिणग्या बांधावरील वाळलेल्या पाला आणि पाचोळ्यावरती पडून आगीने पेट घेतलाय. यामुळे आता आग आंब्याच्या बागेत पसरली आहे. झाडांसह फळांचं मोठं नुकसान झालंय. हिंगोलीच्या डोंगरकडा शिवारामध्ये शेतकऱ्यांच्या केळी बागेची अज्ञात व्यक्तीने कत्तल केली आहे. 1400 पेक्षा जास्त झाडं धारदार शस्त्रानं कापली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं 1 लाखांचं नुकसान झालंय. प्रकरणी शेतकऱ्यांना पोलिसात गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील तपास सध्या सुरू आहे. कांद्याचे दर प्रति क्विंटल 1500 ते 1600 रुपये होते. मात्र गुजरात राज्यातून कांद्याची आवक वाढली, त्यामुळे दर 1100 रुपयांपर्यंत आले. शेतकऱ्यांना उत्पादन खर्च देखील काढणं अवघड झालंय. शेतकरी कांदा साठवणुकीवर भर देताना दिसत आहे.